मारकडवाडीने आज लोकशाही वाचवण्यासाठी जे पाऊल उचललेलं आहे ते खरोखरच अद्भुत आहे. ज्या पद्धतीनं चंपारणनं इथल्या सत्याग्रहानं देशाच्या स्वातंत्र्याला दिशा दिली होती, तशीच दिशा आज मारकडवाडीनं संपूर्ण भारत देशाला दिली आहे. ज्यावेळेस ह्या EVMनं काहीतरी गडबड होते, आमचं मत चोरल्या जातं, लोक निवडून कसे येतात हे समजत नाही आणि मग ते बोकांडी बसतात. मग शेतकऱ्याच्या सोयाबीनचा विचार करायची गरज नाही, कापसाचा विचार करायची गरज नाही, हरभऱ्याचा विचार करायची गरज नाही, तुरीचा विचार करायची गरज नाही, ऊसाचा विचार करायची गरज नाही, कोणाचा विचार करायची गरज नाही, बेरोजगाराचा विचार करायची गरज नाही, कारण आम्ही तर निवडणुका जिंकतो. आणि या माध्यमातून एक समाज दुसऱ्या समाजासमोर उभा करायचा, धर्मांधता पसरवायची, धर्माच्या नावावर राजकारण करायचं, हा जो सगळा अपप्रकार भारताच्या लोकशाहीमध्ये सुरू होता त्याच्या विरुद्ध दिशा दाखवण्याचं काम या मारकडवाडीनं केलं आहे. त्या भूमीला आज आम्ही वंदन केलं. काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून, कार्यकर्ते म्हणून आम्ही आज इथे आलो. ही पवित्र माती डोक्याला लावली आणि ही माती घेऊन जाऊन आम्ही नाना पटोले यांच्या नेतृत्वात राहुल गांधीजी यांना देणार आहे. आणि जानकर साहेबांनी पण आता अशी माहिती दिली की उद्या महापरिनिर्वाण दिन आहे, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं, आम्हाला समानता दिली, बहुजन लोकांनाही या देशामध्ये सत्तेवर जाण्याचा मार्ग मोकळा करून दिला, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी पण ही माती जी आहे ती वाहून हे आंदोलन जे आहे अशाच पद्धतीनं तीव्र करण्याचा जो आहे तो इथं विडा या मारकडवाडीच्या गाववाल्यांसोबत आम्ही घेतलेला आहे. आम्ही यांचे फार आभारी आहे की यांनी या अशा कठीण परिस्थितीमध्ये लढा कसा लढायचा आणि लढा कुठून सुरू करायचा आणि कोणत्या मुद्द्यावर सुरू करायचा याचं जे मार्गदर्शन दाखवलं आहे त्याचे सुद्धा आम्ही धन्यवाद मानायला आलो होतो. या पवित्र भूमीवर येण्याची आम्हाला संधी भेटली, त्यासाठी सुद्धा आमचं जीवन जे आहे ते कृत्यकृत्य झालं अशी आमची भावना आहे.